नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. मुरंबा म्हटलं म्हणजे काय, पहिल्यांदा आपल्याला आठवतं कच्च्या कैरीचा मुरंबा आपण करत असतो तो. नंतर हापूसच्या आंब्याच्या पिकलेल्या आंब्याचा पण आपण मुरंबा करतो, आवळ्याचा करतो, अनेक फळांचा मुरंबा करतो, असे अनेक प्रकारचे मुरंबे आपण करत असतो. पण ह्याच्यामध्ये मी पण आज मुरंबाचीच रेसिपी करते. मी आज करते केळ्याचा मुरंबा. आता या केळ्याच्या मुरंब्यामध्ये विशेष काय आहे, तर आता श्रावण महिना, भाद्रपद महिना, दोन्ही महिन्यामध्ये अनेक उपास असतात, आणखी अनेक सणवार येतात. त्या सणवारांसाठी आपण नैवेद्याला गोड करत असतो. तर रोज नैवेद्याला नवीन गोड काय करायचं असा प्रश्न आपल्याला पडत असतो. अशा वेळेला हा मुरंबा झटपट होतो आणि फार वेळ लागत नाही, घरात असणाऱ्या पदार्थांपासून होतो आणि छान लागतो. त्या म्हणून आज मी करते केळ्याचा मुरंबा. बघूया काय काय लागतंय त्याला.
केळ्याच्या मुरंब्याला आपल्याला प्रथम केळी लागणार आहे. इथे मी तीन केळी घेतली. ही जरा माझी थोडीशी मऊ केळी आहे, जरा कडक आणि अशी कडकडीत आणि अशी जरा हिरवटसर केळी असतात ती घ्या, म्हणजे आंबट गोड जास्त छान लागतात. नंतर आपल्याला लागणार आहे बदाम आणि काजूचे काप, नारळ लागणार आहे. पाऊण बाऊल मी नारळ घेतला आहे, ओला नारळ खवलेला. पाऊण बाऊल मी साखर घेतली आहे, कमी जास्त करू शकता. दोन वेलची घेतले आहेत, आणखीन एक लवंग घेतली, आपल्याला केशर लागणार आहे. आणखीन मुर हे मु हे झाला म हे मुरंबा की मग शेवटी थंड झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये लिंबू घालायचं आहे. आता नारळ आणि साखर ह्याचं पाणी घालून आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आणि मग पुढे आणि ह्या केळ्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि मग केळ्या आणि नारळाचा आपण मुरंबा कसा करणार आहोत ते बघूया.
हे बघा, पॅनमध्ये पहिले साखर घेतली आहे, पाऊण बाऊल साखर घेतली आहे, आवडीप्रमाणे तुम्ही घ्यायची आहे, कमी जास्त. ह्याच्यात अर्धा ग्लास असं पाणी घालते आहे. ह्याचा पाक करायचा आहे आपल्याला. साखर आणि पाणी विरघळलं की त्याचा एक तरी पाक करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन वेलदोडे टाकायचे आहेत आणि एकच लवंग, जास्त लवंग नाही टाकायचं, त्याच्या स्वादासाठी, तिखट नाही करायचं आपल्याला. आता हे ढवळत राहायचं आणि एक तारी पाक करून घ्यायचा. थोडा विरघळून पाक व्हायला लागला की मग आपण त्याच्यात नारळ टाकणार आहोत. तर मी पाक करून घेते. हे बघा, साखर विरघळत आली आहे, तर पाक व्हायचा आहे अजून. त्याच्या आधी एक चमचा तूप टाकून घेऊया, साजूक तूप. त्यांनी ना छान ग्लेज येते आणि लागायलाही छान लागतं, खमंग लागतं. त्याच्यामध्ये नारळ पण टाकून घेऊया आणि दोन चार काड्या केशराच्या घालूया. बघा, आता अजून पाक व्हायचा आहे, ढवळत राहायचं आहे, एक तारी पाक व्हायचा आहे.
हे बघा, घट्टसर झाला आहे, एकतारी झाला आहे पाक, छान झाला आहे आणि याला ग्लेज पण आली आहे. तर सगळी केळी कापलेली अशी कापली आहे रिंग, त्या सगळे टाकून देते त्याच्यात आणि अजूनही ढवळत जायचं आहे. ते केळ्याचा स्वाद सगळा त्याच्यामध्ये उतरेल. एक पाच एक मिनटं तरी आपण शिजवून घ्यायचं आहे त्याला. मग थंड झालं, अगदी थंड झालं ना की मग त्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. आता ही केळी एखाद वेळी तुम्हाला जास्त वाटू शकतील, तुम्ही कमी जास्त करू शकता. केळी दोन केळी घालू शकता, मी तीन घातली आहे, तेवढं तुम्ही करू शकता. ही जी केळी मी घेतली आहे साधी केळी आहे, ती राजेळी केळी म्हणून बाजारात मिळतात. ती अशी जाडसर असतात आणि त्याचा स्वाद आंबटगोड असतात, छान असतात, दळदार असतात. ती केळी वापरली ना तर जास्त चांगलं, आंबटगोड चव याला आली पाहिजे आणि थोडीशी कमी पिकलेली अशी पाहिजे. ह्याच्यात मला ती मिळाली नाही, पण ती तुम्ही वापरली तर जास्त चांगलं. त्याच्यात थोडेसे बदामाचे काप घालून घेऊया, बाकीचे आपले गार्निशिंगला टाकूया. हे बघा, हा मुरंबा उपासाला छान आहे, उपासालाही तुम्ही खाऊ शकता. उपास आहेत ना आता, श्रावण भाद्रपद उपास सण, ह्याच्यामध्ये झटपट पटकन करता येईल आणि सगळ्यांना आवडेल असा. एक दोन मिनटं लागतील. थंड झाल्यावरती आपण लिंबाचा रस टाकला की झालं. हे बघा, मुरंबा झाला आहे, घट्टसर झाला आहे. ह्याच्याहून अजून थंड झाला की घट्ट होणार आहे, त्यामुळे आता बंद केला आहे गॅस आणि थंड झाला आहे. आता मी लिंबाचा रस टाकते आणि आता मिक्स करून सर्विंग बाउलमध्ये सर्व करते. हे बघा, केळ्याचा मुरंबा तयार आहे. कसा दिसतोय, मस्त दिसतोय. सुगंध तर इतका सुंदर येतोय तर काही तुम्हाला कळणार नाही आहे. हे बघा, मी थोडेसे काजू आणि बदाम टाकून घेते त्याच्यावर.
आजची रेसिपी आपण बघितली केळ्याचा मुरंबा. हा जो मुरंबा आहे झटकन होतो, पटकन असलेल्या पदार्थांमधून होतो, पण हा साठवणीतला मुरंबा नाही आहे. आपण कैरीचा मुरंबा जो करतो तो वर्षभर आपण साठवून ठेवतो, पण हा मुरंबा फ्रीजमध्ये ठेवून आपण वापरू शकतो, एक आठवडाभर तो राहू शकतो आणि पानावरती उपवासाच्या वेळेला किंवा इतर वेळेला नैवेद्य म्हणून तो चांगला त्याचा वापर होऊ शकतो. हा मुरंबा आपण तशी रेसिपी पाहिलीच असेल, आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.